झालेला आहे. आता आपण सभागृह नेते म्हणून पुन्हा एकदा शप- शपथ घेणार येत्या काळामध्ये. काय भावना आजच्या दिवशी आज आपण विभाग आयुक्त साहेबांना भेटलात, कशा प्रकारची पुढची वाटचाल असणार आहे?
आज भारतीय जनता पार्टीच्या आमच्या गटाची नोंदणी आम्ही या ठिकाणी माननीय डिव्हिजनल कमिशनर साहेबांपुढे केली. माझ्यासाठी हा भाग्याचा दिवस आहे. माझ्या पार्टीने माझ्यावर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महापालिकेतल्या गटनेते पदाची जबाबदारी दिली. दोन हजार पंधरा ते सतरा, दोन हजार वीस ते बावीस आणि आता पुन्हा ही तिसऱ्यांदा गटनेते पदाची जबाबदारी माझे नेते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय रवीजी चव्हाण साहेब, माझे अध्यक्ष महाराष्ट्राचे आदरणीय चंद्रकांत दादा बावनकुळे साहेब, मुरली अण्णा यांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय केला. एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी, मी याला पद म्हणणारच नाही, जबाबदारी आहे ही त्यांनी माझ्याकडे दिली आहे. हे पुणे शहर अधिक गतिमान करायला, हे पुणे शहर लोकाभिमुख करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि तोच प्रयत्न आमचा या ठिकाणी राहील. आज या आनंदाच्या क्षणी मला निश्चितपणे अजि आदरणीय अजितदादांची आठवण येते, कारण मी यापूर्वी दोनदा जेव्हा माझ्याकडं भारतीय जनता पार्टीच्या नेतेपदाची जबाबदारी मिळाली दोन हजार सोळा सतरा या वेळेस पण राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आदरणीय दादा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री होते पुण्याचे, आणि पुन्हा दोन हजार वीस ते बावीस आदरणीय दादा उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री होते आणि महाविकास आघाडीचंच सरकार होतं. परंतु आदरणीय दादांनी कधीही पक्षीय भेदभाव न करता मला महापालिकेत निधीची कमतरता पडू दिली नाही, विकास कामात राजकारण होऊन दिलं नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर दोन हजार अकरा बाराला त्यांनी स्थायी समितीवर चेअरमन होण्यासाठी पण मदत केली. पण असा नेता आपण गमावलाय, ही एक सल, हे एक दुःख आज जरी एवढी मोठी जबाबदारी असेल तरी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. मी आदरणीय दादांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या स्वप्नातलं जे पुणे होतं, आदरणीय देवेंद्रजींच्या विजनमधले जे पुणे ते करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सगळे एकशे एकोणीस नगरसेवक कटिबद्ध राहतील असा विश्वास देतो.
आता पुढचं एक, आता तुम्ही तर आता पुढे सभागृहात प्रवेश करताय सभागृह नेते म्हणून, पुढचा जो प्रवेश असणार आहे, महापौर असतील, स्थायी समिती अध्यक्ष असतील, ही निवड प्रक्रिया केव्हापर्यंत होईल? काय पुणेकर नागरिकांना?
तीन तारखेला माननीय महापौर आणि माननीय उपमहापौरांच्या अर्जांचं आम्ही दाखल करणार आहोत. अर्ज ती कार्यक्रम नगर सचिवांनी जाहीरच केला आहे, त्याप्रमाणे करावाच लागेल. त्यामुळे तीन तारखेला महापौर पदाचे आमचे उमेदवार आमच्या राज्यातील नेते जे जाहीर करतील त्यांचा अर्ज भरला जाईल. आणि साहजिकच पुणे शहरात जे मॅन्डेट पुणेकरांनी भारतीय जनता पार्टीला दिलंय ते अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ आहे. एकशे एकोणीस नगरसेवकांचं प्राबल्य असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा महापौर व्हायला काहीच अडचण राहणार नाही.